हाय हॅलो फ्रेंड्स, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सिंपल, खूप सिंपल साध्या सोप्या पद्धतीने केलेला पास्ता. त्यासाठी हा घेतलेला आहे मी बघा पास्ता, हा उकळून घेतलेला आहे मी पाण्यामध्ये. हे बघा, मीठ टाकून वाफ काढून घेतलेली आहे याची एक. आणि त्यासाठी आता मी माझ्याकडे जेवढे व्हेजिटेबल्स अवेलेबल होते तेवढे मी घेतलेले आहेत. एकदम साधा सिंपल पद्धतीने आपण करणार आहोत. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि एक गाजर. आता आपण याला फोडणी देऊयात, पास्ता रेसिपीला स्टार्ट करूयात. चला मग, त्यासाठी प्रथम मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चम्मच तेल घालणार आहोत आपण. तेल गरम झाल्यानंतर आपण थोडीशी जिरेची फोडणी देणार आहोत. जिरे छान असं तडतडलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्यानंतर कांदा, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान असा पिंक होईपर्यंत तेलामध्ये परतायचा आहे. कुणीही करू शकेल असा एकदम साधा सिंपल पद्धतीनं मी पास्ता बनवणार आहे. आणि आता कांदा आपला थोडासा परतलेला आहे, त्यामध्ये थोडं अद्रक लसूण आहे याची पेस्ट घालायची. तीही छान अशी परतायची आहे तेलामध्ये कांद्याबरोबर. त्याच्याबरोबरच लगे बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटो पण छान असं परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूण पेस्ट हे टोमॅटोमध्ये छान असे दोन्ही मिळून परतून घ्यायचे एकत्र. थोडासा टोमॅटो परतल्यानंतर त्यामध्ये लगेच बारीक चिरलेली शिमला मिरची, गाजर, हे मस्त असं सगळं एकत्र परतून घ्यायचे. आणि तुमच्याकडे जर ओला वाटाणा म्हणजे ग्रीन पीस असेल, मटार, ती पण तुम्ही टाकू शकता यामध्ये. जेवढे तुमच्याकडे व्हेजिटेबल अवेलेबल आहेत तेवढे तुम्ही टाकू शकता. आता हे छान मस्त असं आपण तेलामध्ये परतणार आहोत. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्या भाज्या ह्या लवकर शिजतील आणि भाज्यांना पण मिठाची चव येईल. थोडंसं मीठ टाकून परतायचं आहे. आणि फुल गॅसवरच याला 2 मिनटं झाकून ठेवायचे. एक वाफ काढून घ्यायची छान अशी. आपले 2 मिनिट झालेले आहेत, तर आपण भाजी आपले शिजलेत का बघूयात. छान मस्त अशी भाजी शिजलेली आहे, छान वाफले तेलामध्ये भाजी आपल्या. आता यामध्ये मी घालणार आहे थोडासा पास्ता सॉस. आणि थोडासा टोमॅटो केचप. टोमॅटो सॉस आणि पास्ता सॉस हे असं छान ह्या भाज्यांबरोबर परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट असंच ठेवायचे. आता यामध्ये आपण उकळून घेतलेला पास्ता आहे तो घालणार आहोत. आणि यामध्ये ह्या छान असं परतून घ्यायचं आहे मसाला सगळा. तुम्हाला जर थोडंसं तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही मी एकच मिरची घातलेली आहे, तिथं तुम्ही 2 ते 3 मिरची बारीक तुकडे घालू शकता अजून. हे छान असं परतायचं यामध्ये. छान असं परतायचं आहे आणि यामध्ये थोडंसं आणखी मीठ घालायचं आहे. पास्त्याला तर शिजवताना मीठ घातलेलंच आहे ऑलरेडी, पण आणखी थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि हे छान असं परतायचं आहे त्यामध्ये. 2 मिनटं मंद गॅसवरती ठेवायचं आहे असंच.
हा पहा आपला पास्ता असा खाण्यासाठी मस्त असा रेडी झालेला आहे. तर आता आपण याला खाण्यासाठी एका डिशमध्ये काढूया आणि त्यामध्ये थोडंसं मेयोनीज पण मी घालणार आहे. बघा किती छान असा पास्ता झालेला आहे खाण्यासाठी रेडी. तर आपण याला खाण्यासाठी एका डिशमध्ये काढूया. चला, हा पहा आपला मस्त असा पास्ता, एकदम साध्या सिंपल रेसिपीने केलेला पास्ता खाण्यासाठी एकदम रेडी आहे. पहा, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, अशा प्रकारे तुम्ही पण साध्या सिंपल पद्धतीने पास्ता करून पहा. Thank you.